आज थोडंसं लेट झालं आपल्या लाईव्ह घेण्यासाठी. खरं तर आपली 7, पण थोडा लेटच झाला. हां, तर मी काय सांगत होते, आज आपल्याला लेट झाला थोडासा जॉईन करायला, कारण थोडंसं काम आलेलं अर्जंट आणि त्याच्यामुळे मग थोडंसं लेट झालं. ॲक्च्युली आपली 7 वाजता असते लाईव्ह, पण आज 7:30 वाजले आपल्याला, त्याच्यासाठी सगळ्यांना सॉरी. तर आता मी तुम्हाला सकाळी सांगत होते की जसं मार्गशीर्ष महिना चालू होईल आणि दत्त जयंती आलेली आहे, मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जसं व्रत करतो, कसं लक्ष्मी माताचं व्रत करतो, मग ते कधी गुरुवार कधी सुरू होतात.
किती गुरुवार आहेत? तर 4 गुरुवार आहेत. मार्गशीर्ष महिना सुरू होतो आणि 21 तारखेपासून मला वाटतं मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला म्हणजे ते झालं की लगेच चंपाषष्ठी आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे आपलं म्हणजे बघा लोक जेजुरीला वगैरे जाऊन करतात, तुम्ही घरात पण सेवा करू शकता खंडोबाची. सो तुम्हाला मी सांगत होते म्हणजे बरेच आहे. आता मार्गशीर्ष महिना सगळ्यात कसा असतो, पूर्ण पवित्र महिना असतो. तर त्याच्यामध्ये खूप सारे सण येतात. जर सण नाही म्हणू शकत आपण, देवाचं येतं सगळं, म्हणजे दत्त जयंती आली, चंपाषष्ठी आली, मार्गशीर्ष गुरुवार आले, मग कुणी कुणी हे करतं, मग मार्गशीर्षचं व्रत करतात. त्याची पण पोथी आपल्या चॅनलवरती आहे, पण मी अजून तुम्हाला अजून अपलोड करेल. चंपाषष्ठीनिमित्त पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील, तर ते नक्की आपल्या चॅनलला भेट देत राहा. आणि रोज संध्याकाळी एकदा तरी मंत्र म्हणणं किंवा आरती म्हणणं ह्या गोष्टी करत जावा संध्याकाळी कधी दिवे लागण्याच्या वेळेस, तर आपल्याला त्याचा काही लॉस नाही आहे, झाला तर फायदाच होतो. म्हणून आपल्याला संध्याकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस बाहेर दिवा लावणं किंवा तुळशीजवळ दिवा लावणं, उदबत्ती लावणं, हळदी कुंकू वाहणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायच्या आहेत. कारण संध्याकाळी असं म्हणतात की 6:30 ते 7:30 हा लक्ष्मीच्या आपल्या घरात एंट्री करण्याची म्हणजे वेळ असते. तर त्यावेळेस आपल्याला दिवाबत्ती करायचीच असते, म्हणून आपली लाईफ त्याच वेळेस असते. ॲक्च्युली 7 वाजता मी घेते, म्हणजे 6:30ला जे पण दिवाबत्ती करतात ते दिवाबत्ती करून लाईव्ह जॉईन करू शकतील. 4 गोष्टी त्यांना माहिती होतात. तर तुम्हाला मी सांगितलेलं की म्हणजे मी सकाळच्या लाईव्हमध्ये पण आणि रात्री पण, रात्रीच्या पण कालच्या लाईव्हमध्ये मी सांगितलेलं की आपल्याला स्वामीचरित्र सारामृतचे वाचन करायचं आहे. तर कुणी 21 दिवस करतं, कुणी 11 दिवस करतं. तर हे आहे स्वामीचरित्र सारामृत. ही तुम्हाला ना दिंडोरी प्रणित घ्यायची, म्हणजे मग ती शॉर्ट मिळते आपल्याला. हे इथे लिहिलं आहे बघा, इथे दिंडोरी प्रणित का, तर बाकीची जी आहे ना जुनी पोथी किंवा दुसरीकडे कुठून जर घेतली ना तर ती थोडी मोठी असते, वास्ट असते, ती संपत नाही लवकर. तर ही एकदम शॉर्ट आणि स्वीट असते, तर आपल्याला पटकन वाचता येतं. जेव्हा आपले सगळं धावपळीचं दैनंदिन जीवन आहे तर त्याच्यातून आपल्याला थोडासा काय असे ना वेळ काढून आपल्याला ती पोथी वाचायची आहे. जर समजा वाचायला खरंच वेळ नसेल, जेन्युअनली जर तुम्हाला अजिबातच वेळ नाही मिळाला तर यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओज असतात, ते तुम्ही ऐकू शकता लावून. पूजा वगैरे समजा दिवाबत्ती केली संध्याकाळच्या वेळेस, तुम्ही ते लावून ठेवलं, ज्याचं आवडतं आपल्या पण चॅनलवरती आहे, पण ज्याचं आवडतं त्यांचं तुम्ही ऐकू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे की आपल्या चॅनलवरती ऐका. ज्याचं तुम्हाला चांगलं वाटेल ना वाचलेलं, जे तुम्हाला कळेल, उच्चार स्पष्ट असतील तर त्यांचं तुम्ही नक्की ऐका. कारण तशी निदान वाचता नाही आलं तर, पठण नाही करता आलं तर श्रवण तरी करता आलंच पाहिजे.
मग श्रवण करण्यासाठी तुम्ही काय कराल, तर ऐकायचं आहे, यूट्यूबवरती लावायचं, व्हिडिओ लावायचा आणि ऐकायचं. तुम्हाला जर नाहीच पोथी मिळाली, समजा स्वामी चरित्र सारामृत नाहीच मिळालं, तर तुम्ही ऐकू शकता यूट्यूबवरती. सगळे आता आपल्याला सगळीकडे सगळं अवेलेबल असतं, उपलब्ध मिळतं. तर आपण सेवा करणं सोडायचं नाही, जेवढी साधी सुधी जमेल तेवढी करायची. काही करण्यापेक्षा करायचीच आहे सेवा, कारण काही जर केलं ना तर आपण स्वतःला पण समाधान मिळतं आणि देवाला पण असं वाटतं की बाबा चला ह्यांना वेळ नसताना पण हे थोडा का असेना वेळ काढतात आणि काहीतरी का असेना चालू आहे ह्यांचं. म्हणजे आपलं नामस्मरण होतं, संध्याकाळी नामस्मरण, आरती ह्या सगळ्या गोष्टी करायचे. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर समजा खूप ऑफिसमुळे महिलांना, सगळेच करतात खरं तर, जेंट्स पण करतात, पुरुष महिला सगळे करतात, मार्गशीर्षचा उपवास करतात, व्रत करतात. पण समजा ज्यांना जमत नसेल ना त्यांनी निदान अशी ती महालक्ष्मीची पोथी अशी देवासमोर ठेवून ऐका किंवा कथा ऐका किंवा वाचा. ऐकली तरी चालते, वाचायला वेळ नसेल ना तर ऐकली तरी चालते. कारण बघा कोणाकोणाला असे हेल्थ इश्यूज असतात, खाली बसता येत नाही किंवा वाचायला प्रॉब्लेम असतो, कधी एजमुळे म्हणा किंवा काही प्रॉब्लेम असू शकतो, तर तुम्ही तेव्हा ऐकू शकता. म्हणजे काही ना काहीतरी आपल्या घरात ते होतं, म्हणजे आपल्या मुलांना पण ते थोडंसं आध्यात्मिकचं इम्पॉर्टन्स कळतं, महत्त्व कळतं. तर घरात थोडाफार का असेना गोष्टी, देवारा किती, देव किती घरात आहे त्याच्यावर डिपेंड नाही आहे. तुम्ही फक्त गणपतीची पण मूर्ती घरात असेल किंवा फोटो असेल तर तुम्ही त्याच्यासमोर पण करू शकता. दिवा लावायचा, धूप लावायचा आणि मग आरती, मंत्र वगैरे म्हणायचं. तर ही अशी माझ्याकडे अशी माळ आहे, मग ह्याच्यामध्ये 108 मणी असतात, तर म्हणजे मग आपण 108 वेळा मंत्र म्हणू शकतो. तर गुरुवार आहे तर तुम्ही स्वामी समर्थांचा मंत्र म्हणू शकता, दत्तगुरूंचा मंत्र म्हणू शकता. सोमवार असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय मंत्र म्हणू शकता, मंगळवारी हनुमानचं म्हणू शकता, बुधवारी गणपती बाप्पाचं म्हणू शकता. म्हणजे रोज एक ना एक दिवस आपण प्रत्येक देवाला समर्पित असतो. तर आपल्याला प्रत्येक दिवशी किंवा तुम्हाला असं वेगवेगळं नसेल म्हणायचं तर एकच तुम्हाला ज्या देवावरती तुमची श्रद्धा आहे ना त्यांचा मंत्र रोज 108 वेळा म्हणायचा आहे. तर ज्यांना नाही ना जमत त्यांनी 11 वेळा, तर मला पण कधी कधी गडबड असते मग मी 11च वेळा म्हणते. तर दरवेळेस असं नाही आहे की आपल्याला जमतंच असं नसतं ना, तर 11 वेळा म्हटलं तरी चालतं, असं काही नाही आहे. आपण मनापासून सेवा करतो ते खूप महत्त्वाचं आहे. चंपाषष्ठीबद्दल आणि आपल्या दत्तगुरूंच्या जयंतीबद्दल आणि मार्गशीर्ष गुरुवारबद्दल स्पेशल तुम्हाला घेऊन येईल मी लाईव्ह, कारण अजून सगळी माहिती मी पण कलेक्ट केलेली नाही, मला पण सगळी माहिती प्रॉपर बघावी लागणार आहे आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत आपली लाईफ थोडी शॉर्ट करणार आहे आज मी, कारण लेट झालेलं आहे. सगळ्यांनी ज्याने ज्याने जॉईन केलं त्यांना मनापासून धन्यवाद. नवीन असेल तर चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा, कारण खूप सारे भक्तीचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. साध्या सुध्या सेवा तुम्हाला आपल्या चॅनलवरती करायला मिळतील, ऐकायला मिळतील. चला, thank you so much, bye bye. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta.